मंचुरियन घेतलं आता खायसाठी मिनून आणि म्या. हे पा बाप्पा रे, या मंचुरियन खायसाठी या खायसाठी. मी नाही खातो माय, मला नाही आवडलं हे. मी पहिल्यांदाच खाल्लं माय बाई. हे काय होय तर खा, तुम्हाला आवडलं काय? मला नाही आवडलं. हे पा, मी पार्सल घेतलं घरी लेकरायसाठी, मला आवडलंच नाही. काय म्हणतात मीनू याले? मला माहित नाही माय काय म्हणतात तर याले.
कसं खाऊ द्या. हे की नाही नूडल्स आणि ते मंचुरियन मिक्स आहे ना, म्हणून त्याला नूडल मंचुरियन हे नाव ठेवलं.
माय मला तर काहीच नाही आवडलं माय हे. हाय एव्हरीवन, हे पा आम्ही आलो होतो लग्नात, आता झालं लग्न, आता चाललो आम्ही घरी. मीनून मीनूचे मामा बसले आता गाडीवर, आता निघालो आम्ही घरी. हं, आलो आता बरोबर.
मामी तुमच्या बंगल्यावर नळीला दिसू राहिली.
काय नवरदेवाची गाडी नाचून नाही राहिली मामा, गाडी उडून राहिली. मीनू म्हणते मामा उडून राहिले, नाचून राहिले म्हणतात. माय लहान मस्त वातावरण आहे इकडलं, त्याला झाडं ज्वारी आहे म्हटलं अजून इकडे बा. पाना केळीचे झाड आहेत बा. मंदिरही आहे छोटस, मस्त मंदिर आहे.
हा जळगाव जामोदले जाते.
कोणता रस्ता जळगाव जामोदले जाते? हा हा मागचा जळगाव जामोदले जाते का रस्ता?
हा
अरे बापा रे, हा समोरचा जाते नाही.
हा समोर
बापरे, पा केळी केळीची बाग पा किती मस्त आहे. आ, थंडगार वातावरण आहे म्हटलं इकडे मस्त.
या सोनाळ्याला जात जाईल इकडे तुमची भवन तिकडे त्या औषधसाठी.
हा का
हे सोनाळा जळगाव जामोद एकोणचाळीस किलोमीटर.
माय बाई, जळगाव जामोद एकोणचाळीस किलोमीटर
बापा रे.
हा रस्ता जाते नाही. माय बाई इकडे लहान मस्त पहाड आहेत मोठे मोठे. पहा ना किती सारे पहाडच पहाड आहेत इकडे. मस्त पपईचे झाड, लगे केळीचे झाड, मस्त काही काही आहे. मस्त मस्त लहान लहान खोपड्या आहेत या लोकांच्या राहायच्या. तर चुलाही आहेत छोट्या छोट्या. तिकडून या लग्नाला याच्या वेळेस आम्ही तसा पाणीपुरी खाल्ली होती ना हो मीनू.
मस्त काही काही आहे इकडे. हे पा मीनू, हे पाईप आहेत का? हे पाईप, हे पाण्याचे पाईप आहेत. हे वारीचं पाणी पपईचं झाड आहे.
ओ पपईचं झाड, पपईचं झाड.
हे एवढा मोठा पाईप दिसते का? त्यात म्हटलं वारीचं पाणी जाते, सगळे गावात पण जाते, अकोल्याले पण जाते वारीचं पाणी. पहा कसे मोठे मोठे पहाड आहेत,
ओ वाव, केळाचं केळाच्या ह्याच्यावर पाणी गेलं पुरा.
पहाड आहेत ना मोठे मोठे. मीनूचे मामा चालले आता पेट्रोल घ्यासाठी. मीनूचे मामा पेट्रोल घेपर्यंत आपण चला काहीतरी पाहू. मीनू हा कसे मेंढरं चरू राहिले. पपईचे झाड पण आहे. पा कसे मेंढरं खाऊ राहिले. झाले वाटते पपयाचे झाड झाले वाटते कमी, त्यातनी मेंढरं खाऊ राहिले काही काही. ते पा मीनू बाजूनं थांबेलात बॅग घेऊन. मीनू जेवण काय काय होतं पंक्तीत सांगा बरं.
ठीक आहे. पंक्तीत होती वांग्याची भाजी, अजून वरण, अजून अजून फोडणीचा भात, बुंदी आणि मस्त हा वांग्याची भाजी मी आता तरी तरीच खाल्ली.
हा हा, फोडणीचा भात, बुंदी, वांग्याची भाजी, अजून काय होतं? मीठ नव्हतं काय?
हा मीठच होता, मीठ होती, त्या मीठ पाणी होतं, एक पतरवाडी होती, त्या पतरवाडीवर काही मीठ होतं.
<laughs> पाणी होतं. बस झालं आता. <laughs> नाही आता बस झालं, बस झालं. किती मस्त मेंढरं म्हटलं, त्या पपईच्या झाडातून आले, त्या वावरातून आले हे मेंढरं. हा कशी मेंढरं चालले रस्त्यानं. अजून काय आयुषच्या पप्पाचा नंबरच नाही लागला का माय पेट्रोलसाठी? का ते उभ्यात पिवळं शर्ट. चला आता लय ऊन झाला, आता डोक्याला बांधतो थोडस, डोक्याला बांधतो ना.
अकोट अठरा किलोमीटर आहे अकोट.
केळीचे झाडं लय सात बाई इकडे. आंब्याचं झाड आहे हे छोटस. ज्वारीचे झाड, ज्वारीचं झाड म्हणजे ज्वारीचं वावर. अतिशय लग्न आहे वाटते. मेंढर वडाचं झाड लहान मस्त आहे काही. हा बाबर केळीच्या पानावर जेवण करणार. काय बोरूचे झाडात वाटते बाई.
चाललो आता आपण गावात. आता आपण तसे विचारू ज्ञानेश्वर खंडारेचं घर कोणता आहे.
आमच्या गावची इकडे लोक म्हणजे. चला आता निघालो आम्ही डबल रस्त्यानं आमच्या घरी. आम्ही आमचे पाहुणे होते तिथं, आम्ही थांबलो होतो, तिथं चहा पाणी घेतला. आता डबल निघालो आम्ही रस्त्यानं. हा कसे मोठे मोठे पहाड आहेत, तुम्हाला दिसतात का नाहीत काय माहीत, पण झूम करून पाहिलं तर दिसतात. साजरा आहे हो. उन्हाळ्यातली ज्वारीचे झाडं सुकले गड्या मस्त. आम्हाला इथंसा निंबूचा वावर दिसला, आम्ही इथंसा थांबलो. मी म्हटलं या निंबाईला काही निंब गिंब असतील तर पावा, एक दोन घेवा म्हटलं.
अ मामी मस्त,
आहेत पण लयच लहान लहान आहेत हो मिनू, हे काय
अ मामी आपण लिंबू घेऊ मस्त पैकी.
पण लहान लहान आहेत ना, हे काय कामाचे?
अन मला एक मोठं पाय नाही.
पहा बरं एखादा एखादा निंबू पाहतो आम्ही, भेटलं तर भेटलं.
अ मामी व तिकडे आहे
अ, आहे का वावर वाला आला की मस्त मजाच येते आपली.
मामी हे वाला का हे वाला आहे का अ मामी?
आहे का? घ्या मग एक, दाखवा बरं, मोठा आहे का?
अय्या
पायजा काटे असतात बरं, आहे का? पायजा काटे असतात बरं मीनू.
अरे मग तुला मुलं सोडून राहिली. अय्या
चला मीनू, चला मीनू, चला या. संध्याकाळच्या पायरी मस्त बकराही चरून राहिले. पाण्याचा पाईप पाईप चला आता लय ताण लागली. आमच्या मेनूले ताण भरली कशी लागली प्या मेनू पटापटा. बापा रे, रोडगे चालवत वाटते गड्या तिचा. नाही हो, रोडगे कायचे, घर होते यायचे राहायचे. हा हा पाईप तिकडून होता हा पाण्याचा पाईप, आता इकडून कसा काय घेतला असेल बरं रोडच्या इकडून एवढा मोठा पाईप.
रस प्यायला म्हटलं माय.
रस प्याली म्हटलं माय. <laughs> या रस प्याले.
पडशील पडशील आराम.
रोडच्याच बाजूने पा किती मस्त फुलायचा मळा आहे. ह्या ऊसही आहेत, फुलायचं झाड आहे. झाला आमचा रस पिऊन झाला. आता आम्ही आलो होतो इकडे रसवंतीच्या इकडून जरासं वावर आहे, त्याच्यात आलो होतो आम्ही पायासाठी वावर. हे पा कसे फुलं आहेत, कढीपत्ता, मोगरा, सदाफुली, सीताफळ. फुलं तोडले का मी ना? आता रस गीस पेलो मस्त आपण, आता काही वांदा नाही. रस प्यायला ये म्हणलं माय. माय बाई, झाडाला पा किती मस्त पात. हा हाच रस्ता आहे, चला दर्यापूर. शिमिटाचे लहान मस्त आहे तो तिचा भांडे काय. आशूचे पप्पा गेले आता पेट्रोल घ्यायसाठी पेट्रोल पंपावर. जिराफही मस्त आहे गडा, जाय तिकडे. आम्ही गेलो होतो लग्नात, लग्नातून येता येता आता तिकडून सोयऱ्याचे पाहुण्याचे घर लागले, तर आम्ही पाहुण्याच्या घरून सोयऱ्याच्या घरून भेटाघेट घेत आलो. पॅलेस आहे बाई ते, काय तो पॅलेस आहे तर पा लहान सुपर आहे का. बाहेर ना वावरात छान आहे बाबू. हरण पाहू राहिले. मीनू काही भूक गीक लागली काय हो? काही खाता का? आमच्या मीनूला येऊ राहिली झोप आता. कानाला काढ गेला. काय हो माय बाई वान्नेर.
तिकडे गेले मागे.
चांगल्या ठिकाणी.
शापी पडली व मिनू. खा मिनू पाणीपुरी आता. आम्ही खातो आता ती पाणीपुरी. आशूचे पप्पा गेले पाण्याची शिशी विकत आणण्यासाठी, तोपर्यंत मीनू आता खाते पाणीपुरी. खा मीनू पाणीपुरी. मंचुरियन खातो म्हणतात आता मीनू. मंचुरियन घेतलं आता खायासाठी मीनू न म्या. हे पा बाप्पा रे, या मंचुरियन खायासाठी या खा आता. मी नाही खातो माय, मला नाही आवडलं हे. मी पहिल्यांदाच खाल्लं माय बाई. हे काय होईत खा, तुम्हाला आवडलं काय? मला नाही आवडलं हे. पण मी पार्सल घेतलं घरी लेकरायसाठी, मला आवडलंच नाही. काय म्हणतात मीनू याले? मला माहित नाही माय काय म्हणतात तर याले.
कस खाऊ द्या. हे की नाही नूडल्स आणि ते मंचुरियन मिक्स आहे ना, म्हणून त्याला नूडल मंचुरियन हे नाव ठेवलं.
माय मला तर काहीच नाही आवडलं माय हे. पाणीपुरी खाणं झालं, मंचुरियन खाणं झालं, अजून काय खाल्लं? नूडल्स खाणं झालं. आता चाललो, अंधार झाला आता. हे लाईट लागली मग कसे जिकडे तिकडे जिकडे तिकडे लाईटच लाईट लागली.
आतून असा
हो ना, सगळं इटायची भट्टी आहे हे.
भगवान इटा बापा बापा.
किती घाण गमते हो माई इकडे का, किती मस्त आहे. साजरा अंधार होते आता आपल्याला घरी जायला.
मामा ते हाय का ती महादेवाची मोठी पिंड आहे,
पूल बांधणं चालू आहे ना.
म्हणून सावधान वायर.
हम्म
अ या पाण्यात थांबा लागत थोडा वेळ, म्हणजे डुबकी मारा लागत एखादी डुबकी.
प्लेस खोल उतार आहे ह्या.
लाईट करून लावायला लाव ना, दिसते ना.
किती खोल रस्ता आहे, सारा अंधारच अंधार आहे. पूल बांधणं चालू आहे.
आता तिकडून आलो उतारावरून, इकडून चाललो आता चढावरून. महादेवाची पिंड आहे मोठी. आलो बापा, लहान खोल होता माय रस्ता. किती तीन वाजतापासून निघाला हो का हो मीनू? किती अंधार झाला आपल्याला आता. लेकरही घरी वाट पाहत असते बाबा. मीनू म्हणते बिरेटाचे पाकिट होत का म्हणते. बिरेटाचे पाकिट दिसू राहिले का मीनू तुम्हाला?
मला दुरून दिसले ते ब्रेडचे पाकिट ते.
दुरून दिसले, जवळून काय दिसू राहिलं?
एवढे थम्सअपच्या बाटला.
थम्सअपच्या बाटल्या दिसू राहिल्या का? जवळ जवळ आता
आवाज आहे का?
आलो बाप्पा, आता जवळ जवळ घराच्या जवळ जवळ आलोच आता.
थोडा आवाज कम.
हे गाव दिसू राहिलं, लाईट दिसू राहिलं नाही पाहिजे, गाव दिसू राहिलं.
जाऊ दे.
ते माये.
लेकरही झोपले का काय माहित, लेकरही वाट पाहू राहिले.
मग झाली पुढे आता.
लाईटही नाहीत लावले गड्या.